नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या दिव्यांकुर किचन या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण पौष्टिक अशी कोथिंबीर वडी पाहणार आहोत. विशेष म्हणजे कोथिंबीर वडी बनवण्यासाठी खूप कमी तेल वापरणार आहोत. ही कोथिंबीर वडी तेलात न तळता अगदी कमी तेलात फक्त परतवून बनवणार आहोत. बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात आणि काय काय साहित्य लागतंय ते पाहूयात. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी इथे एक मोठी गड्डी गावरान कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी व्यवस्थित स्वच्छ करून तीन ते चार पाण्यांनी स्वच्छ धुवून एका भांड्यात टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर वडी करताना फ्रेश कोथिंबीरच घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक इंच आलं, चार ते पाच तिखट हिरवी मिरची, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे घालून तयार केलेली मिरचीची पेस्ट टाकून घेत आहे. इथे मिरचीची पेस्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त करू शकता. मी इथे दोन मोठे चमचे मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, ते आता मी कोथिंबीरमध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धणा पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि पाव चमचा हिंग टाकून घ्यायची आहे. हिंग टाकल्याने कोथिंबीर वडीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत अर्धी वाटी. त्यानंतर मी इथे पीठ चाळायची चाळण घेतलेली आहे आणि चाळणीने मी चाळ पीठ चाळून घेणार आहे. त्यासाठी एक मोठी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, तर ते छान व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी, त्याच वाटीने मी एक वाटी बेसन पीठ घेत आहे, ते पण छान चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण छान चाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे घाण निघते पिठामध्ये, त्यामुळे पीठ सगळे पीठ चाळूनच घ्यायचे आहेत. मी व्यवस्थित पीठ सगळे चाळून घेतलेली आहेत. आता हे पीठ आणि कोथिंबीर कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पीठ आणि मीठ आणि मिरची व्यवस्थित कोथिंबीरला लागेल असं ह्या पद्धतीने पाणी न टाकता व्यवस्थित कोरडंच आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ.
या प्रकारे आपल्याला इथपर्यंत कोरडंच मळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपण पिठाचा गोळा तयार करणार आहोत कोथिंबीर वडी बनवण्यासाठी. पीठ घट्टसर बनवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे पीठ मळताना जास्त जोरात नाही मळायचे, हळूहळू पीठ मळून घ्यायचं आहे. मी ज्या प्रकारे पीठ मळत आहे त्या प्रकारे मळायचे हलक्या हाताने. तर पाहू शकता अशा प्रकारे पीठ व्यवस्थित घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ या प्रकारे मळायचं की आपल्याला वड्या तयार करता करता येतील अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी इथे एक वाटी पाणी घेतलं होतं, तर मला अर्धी वाटीच पाणी लागलेलं आहे, पाव वाटी पाणी उरलेलं आहे, त्यामुळे पाणी आवश्यकतेनुसारच टाकायचं आहे. पीठ आपलं छानसं मळून झालेलं आहे वड्या तयार करण्यासाठी. त्यानंतर मी हाताला तेल छान लावून घेतलेलं आहे. वड्या तयार करताना थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि एक छोटासा गोळा करून हातावरती वडी तयार करायची आहे. मी ज्याप्रमाणे वडी तयार करत आहे त्याप्रमाणे वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. एकदम सोपी पद्धत आहे कोथिंबीर वड्या तयार करायची. एकदम सोप्या पद्धतीने झटपट अशा वड्या तयार होतात आपल्या. तर पाहू शकता अशा प्रकारे वड्या तयार करून घ्यायच्या आहेत कोथिंबीरीच्या. मी दुसरी पण वडी करून दाखवत आहे तुम्हाला. मी ज्या प्रकारे वड्या करत आहे त्या प्रकारे वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे वड्या करायच्या आहेत, कारण आपण तेलामध्ये या वड्या बिलकुलही तळणार नाही आहोत. या वड्या कमी तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तर दुसरीही वडी मी इथे करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे मी सगळ्या राहिलेल्या वड्या करून घेणार आहे. तर पाहू शकता मी इथे सगळ्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्या वड्या उकडून घेऊयात. वड्या उकडवण्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी छान गरम करून घेतलेलं आहे. त्याला छान उकळी आलेली आहे. आता या पाण्यामध्ये मी ज्या प्रकारे वाटी ठेवून घेत आहे त्या प्रकारे वाटी ठेवून घ्यायची आहे. वाटीमध्येही थोडंसं पाणी ठेवायचं आहे. वड्या छान उकडल्या जातात. मी ह्या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे थोडंसं आणि त्यावर चाळणी व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे वड्या उकडवण्यासाठी. आता तयार केलेल्या वड्या त्याच्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. मी एक एक वडी करून यामध्ये सगळ्या वड्या ठेवून घेत आहे. अशा प्रकारे मी सगळ्या वड्या ठेवून घेतलेल्या आहेत. आता या वड्या छान उकडून घेत आहे. त्याच्यावरती वाफ जाणार नाही असं झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि ह्या वड्या साधारण वीस मिनटं आपल्याला उकडू द्यायच्या आहेत. वीस मिनटात खूप छान वड्या उकडतात. तर वीस मिनिटांपर्यंत ह्या वड्या छान उकडून द्यायच्या आहेत. तर बघू शकता वीस मिनटं झालेली आहेत आणि आता बघूयात की ह्या वड्या उकडल्यात का नाहीत.
झाकण गरम आहे, हळूच काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता वड्या किती छान उकडलेल्या आहेत. इथपर्यंत वड्या छान उकडून घ्यायच्या आहेत. चाकूच्या मदतीने पण पाहू शकता की वडी उकडली का नाही. चाकू क्लीन निघतोय म्हणजे वडी उकडलेली आहे. आता ह्या वड्या छान उकडलेल्या आहेत. तर ह्या वड्या थंड झालेल्या आहेत. आता ह्या वड्या मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. तर पाहू शकता वड्या थंड झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायच्या आहेत वड्या. मी ज्या प्रकारे वड्याचे कट करते त्या प्रकारे आपल्याला छोटे छोटे पीसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सगळ्या वड्या कापून घेत आहे. तर पाहू शकता मी सगळ्या वड्या इथे कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या वड्या कढईमध्ये परतवून घेऊयात. तर वड्या परतवण्यासाठी मी गॅसवरती कढई छान गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचेच तेल टाकायचं आहे आणि कढईला सगळ्या बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. असं तेल लावल्याने कोथिंबीरच्या वड्या अजिबात परतताना कढईला चिटकत नाहीत व कोथिंबीर वड्या परतवताना त्याचा भुगा देखील होत नाही. त्यामुळे साईडनी कढईला तेल लावून घ्यायचं आहे. मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये वड्या परतवण्यासाठी टाकून देत आहे. मी अशा प्रकारे सगळ्या वड्या टाकून घेतलेल्या आहेत. वड्या टाकल्याच्या नंतर एक मिनटं तरी बिलकुलही वड्यांना हलवायचं नाही, नाहीतर वड्या तुटतात, वड्यांचा भुगा होतो. त्यामुळे एक मिनटं वड्या अजिबात हलवायच्या नाहीत. त्याच्यावरती थोडंसं एक ते दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. कमी तेलामध्ये आपण कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा वड्या करणार आहोत. तर एक ते दीड मिनटं झालेला आहे. तर बघू शकता एक साईड त्याची हलकीशी सोनेरी झालेली आहे. आता या वड्या छान हलवून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. वड्या हलवताना हलक्या हाताने हलवायच्या आहेत, जास्त पटपट किंवा जोरात अजिबात हलवायच्या नाहीत, नाहीतर वड्या तुटू शकतात. त्यामुळे हलक्या हाताने हलवून वड्या चार ते पाच मिनटं छान परतवून द्यायच्या आहेत. वड्या परतवताना अधनंमधनं त्याला हलवायचं आहे आणि वड्या परतवताना कमी गॅसवरती वड्या परतवायच्या आहेत. मीडियम गॅस किंवा फुल गॅसवरती अजिबात परतवायच्या नाहीत. तर पाहू शकता चार ते पाच मिनटे झालेली आहेत. वड्यांना आपला किती छान कलर आलेला आहे आणि वड्या किती छान झालेल्या आहेत. तर बघू शकता तेलात वड्या न तळता अगदी कढईमध्ये कमी तेलामध्ये आपण वड्या किती छान परतवून घेतलेल्या आहेत. वड्यांना कलर देखील किती सुंदर आलेला आहे. तर बघू शकता वरनं कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील अशा पद्धतीने वड्या नक्की करून बघा.
कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये आणि कमी तेलामध्ये, कमी साहित्यामध्ये ह्या वड्या तयार होतात. तर आपल्या वड्या तयार आहेत, पौष्टिक वड्या, कोथिंबीरीच्या पौष्टिक वड्या तयार आहेत. मुलांसाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी ह्या वड्या तुम्ही करू शकता. तर मी त्या वड्या आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यासाठी मी ते एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये मी ह्या वड्या सगळ्या काढून घेत आहे. तर बघू शकता किती छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील अशाच पद्धतीने वड्या करू शकता. मी ज्याप्रमाणे साहित्य आणि प्रमाण सांगितलंय त्याप्रमाणे तुम्ही ह्या वड्या करू शकता. ह्या वड्या अगदी पौष्टिक तयार होतात. थंडीच्या दिवसामध्ये कोथिंबीर वडी खायला खूप चांगली असते. तर तुम्ही अशा पद्धतीने ही कोथिंबीर वडी नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.